असं आहे की 14 ग्रंथापैकी आपल्याला 3-4 ग्रंथच पाहायला मिळाले, ती राष्ट्रसंतांची कृपा. परमरहस्य अनुभवानंद, गुरुगीता, मन्मथ माऊलींचे हे आपल्याला स्वयंप्रकाश हे अगोदर कळाले. आणि माझी सुरुवात कशी झाली थोडंसं मी पाठपुरावा सांगून मी तुम्हाला या ग्रंथाकडे वळतो. खरं तर या क्षेत्रात येण्यासाठी, प्रवाहात आणण्यासाठी जर कोणी कारणीभूत ठरले असतील ते सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज. नाहीतर मी वेगळ्याच प्रवाहात होतो, म्हणजे माझ्या शैक्षणिक प्रवाहात होतो. आप्पांचा 100वा वाढदिवस होता मला. 100व्या वाढदिवस साजरा जल्लोषात होत होता. ती माझी पहिली पदयात्रा बरं का भागवत महाराज, जल्लोषात होत होता. सगळ्यांना वाटलं काय करायचं, आप्पांना जर तुम्ही सोन्याचा जरी हार दिला अहमदपूरकर आप्पांना, ते लगेच सेकंदात परत करतात. हिऱ्यांचं दिलं तरी सेकंदात परत करतात, आहे की नाही? त्यांना असं काय द्यावं की त्यांना आनंद वाटेल. आप्पांचं साहित्यावर खूप प्रेम होतं. आणि योगायोग असा झाला, आमच्या गावात एक नागनाथ विभूते नावाचे गृहस्थ, ते शिवभक्त आहेत, ते प्रवचन पण करत होते. त्यांनी काय केलं होतं, 2008 साली सगळ्या शिवाचार्यांनी ठरवलं होतं की अष्टावरणावर कोणता तरी विषय घेऊन आपण प्रवचन करूयात महाराज. आणि ते प्रवचन त्यांनी लिहून घेतलं होतं. मग मी विचार केला, हे प्रवचनच आपण प्रसाद रूपी सगळ्यांना द्यायचं. शिष्यांचं काम काय असतं हे तुम्हाला सांगतो. गुरूंचं वाक्य, गुरूंचं उपदेश लोकां जनमानसापर्यंत पोहोचवायचं, सगळीकडे पोहोचवायचं, हे काम आपल्या शिष्यांचं असतं. मग मी ते विचार केला, तसं ठरवलं. आणि हे सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज आमच्याकडे सत्संगासाठी यायचे, त्यांना मी विचार बोलून दाखवला आणि त्यांनी लगेच प्रतिसाद देऊन तो पहिला अष्टावरण ग्रंथ मी प्रकाशित केला. आप्पाचा 100वा वाढदिवस होता. आणि तुम्हाला सांगतो, आप्पांच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता ताई, तो आत्ताही माझ्या डोळ्यासमोर येतो. तुम्ही काहीही केला, किती हिऱ्याचा हार जरी दिला असतात ना, आप्पा तेवढे आनंदित झाले नसते. मी म्हणलो माझं कार्य सार्थक झालं. आणि आप्पांनी मला सांगितलं, महाराज मी त्यावेळी 30 रुपये किंमत ठेवली होती बरं का, आणि 30 रुपये किंमत ठेवली तर आप्पांनी म्हटलं हे महाराज 20 रुपयाला द्यायला जमल का? मी म्हणलं आप्पा तुम्ही म्हणलात तर हे फ्रीमध्ये पण द्यायला जमते, पण फ्रीमध्ये दिलेल्याचं काय होते, सगळं वाटोळं होते, नाश होते, कोणी वाचत नाही. आणि विशेष काय की या पैशातून मी काय करणार आहे, परत अजून ग्रंथच काढणार आहे, हे माझं कार्य करायचं आहे. मग आप्पांनी म्हणले काही हरकत नाही, हे 20 रुपयामध्ये देऊन टाकूयात का? मग आप्पांनी सांगितलं हे पुस्तक प्रत्येकाने एक एक तरी घ्या.
त्या दिवशी, त्या वर्षीच नोटबंदी झाली होती बरं का. दुसऱ्या दिवशी मला पुस्तक बाजूला पण नेता आलं नाही, अर्ध्या तासात 1000 पुस्तकं संपली. बरं, काही आमच्या दिंडीमधल्या लोकांजवळ होते, एक दोन एक दोन ठेवलेले. दुसऱ्या दिंडीचे लोक पाया पडून घेऊन गेले, म्हणले तुमच्या गावात एक तर भेटल. आप्पा म्हणले तर आमच्याकडून प्रत्येकाने एक घ्या, आमच्या दिंडीसाठी एक द्या, असं म्हणून ते पुस्तक घेऊन गेले. खूप आनंद वाटला, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणून मी म्हणलं की आप्पांनी सांगितले अष्टावरण प्रकाशित करा आणि सगळ्यांना पोहोचवा. मग आप्पांनी म्हणलंय सगळ्यांनी घेतलं. दुसऱ्या वर्षी त्याची द्वितीय आवृत्ती काढली आणि त्या द्वितीय आवृत्तीमध्ये शिवमहिम्न स्तोत्र घेतलं. कारण काय, आप्पांचा नेहमी नेहमी जो कल होता, सगळ्या शिवाचार्यांना ते सांगायचे की तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र शिकवा, तुमच्या मठामध्ये शिवमहिम्न स्तोत्र घ्या, कारण रुद्र आपलं नाही वैदिकांचं आहे, त्याच्या मागचं कारण वेगळं आहे, आहे की नाही. पण हे माझ्या जेव्हा कानावर पडलं तेव्हा मी काय प्रयत्न केला, त्या अष्टावरणासोबत सार्थ ओवीबद्ध शिवमहिम्न स्तोत्र सुद्धा घेतलं. पण दुसऱ्या वर्षी त्या शिवमहिम्न या नावाचा उच्चार सुद्धा प्रकाशनाच्या वेळेस व्यवस्थित करता आला नाही बरं. आणि काय झालं, ते 2 ते 3 वर्ष प्रकाशित झालेले पुस्तकं वितरितच होऊ शकलं नाही. म्हणजे आपणाला काय झालं, गुरुवर्यांनी काही सांगितलं तरच करायचं, नाहीतर नाही करायचं, असंही होऊन गेलं, आहे की नाही. आपण क्रियेमध्ये निष्णात आहोत. क्रियेमध्ये निष्णात म्हणजे अष्टावरण, विभूती धारण करणं, मंत्र, तीर्थ, प्रसाद, हे सगळे जे आहे आपण हे सगळे क्रियेमध्ये सकाळी उठलं की 2 वाजता 3 वाजतापासून आंघोळ करायला सगळे. क्रियेसोबत तेवढंच महत्व ज्ञानाला आहे, क्रियेसोबत तेवढंच महत्व ज्ञानाला आहे. आता आमचे सांगितले सगळे, ताईने सांगितले शिवनाम महत्वाचं आहे बरं का, नामाचं सगळं महत्व आहे. पण एखाद्या नाव जे घेतोय आपण ज्यांचं, ते व्यक्ती कसं आहे, तो देव कसा आहे, तो ईश्वर कसा आहे, याच्याविषयी पण आपल्याला माहीत असायला पाहिजे की नाही पाहिजे. ठीक आहे. आता हा जो ग्रंथ आहे, मी ग्रंथाकडे यायलो बरं का, माझी पूर्वपीठिका सांगून. शिवमहिम्न स्तोत्र काय आहे? भगवान शिवाची सर्वोत्तम स्तुती, आहे की नाही. देवस्य कीर्ती यत्र वदंती तत् कीर्तन म्हणलंय. कीर्तनकार काय करतात तर त्या भगवान शिवाची कीर्तीच वर्णन करतात कीर्तनामध्ये, आहे की नाही. मग कीर्ती वर्णन करतात तर ह्या महिम्न स्तोत्रामध्ये काय तेवढी मोठी अशी कीर्ती आहे की ब्रह्मदेवाने सुद्धा शिवाची स्तुती केली पण त्याला श्रेष्ठ म्हणलं नाही, आणि साधा पुष्पदंत गंधर्वराज आहे याला श्रेष्ठ म्हणलंय, आहे की नाही.
तर त्यांनी सुरुवात अशी केली आहे की महिम्नः पारंते परमविदुषो यज्ञ सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्ना स्वैगिर अथावाच्य सर्वस्वमति परिणामावधि गृणन ममापेश स्तोत्रे हर निरपवाद परिकर. हा पहिला श्लोक आहे शिवमहिम्न स्तोत्राचा. तुम्ही भगवान शिवाची स्तुती करावं म्हणता, नाम घ्यावं म्हणता. महाराज मला खूप छान वाटलं बरं का. असं कोणी जिज्ञासू आणि होतकरू असतील की नाही, शिकणारे बोलणारे, त्यांच्या पुढे बोलावं वाटतं, आहे की नाही? माझा ग्रंथ त्यांच्यासाठीच आहे. त्या भगवान शिवाची म्हणजे मी जर स्तुती करायची प्रयत्न केली, पुष्पदंत महाराज म्हणतात, तर स्तुती करू कसं? कारण त्यांचा महिमाच मला माहीत नाही. मला अशोक मामाची जर स्तुती करायची तर मला माहिती आहे ते धामणगावचे आहेत, आप्पाच्या दिंडीमध्ये आहेत, किती वर्षापासून ते कार्य करतायत, संप्रदायाचं कार्य करतायत, ते मला माहीत आहे म्हणून मी बोलू शकतो, स्तुती करू शकतो. भगवान शिवाचं तुम्हाला काय माहिती आहे? त्यांचा महिमा काय आहे माहिती आहे? यांची जमीन, यांचं घर, यांचं शेत, यांचं सगळं माहिती आहे आपल्याला. भगवान शिवाचं काय आहे महिमा गाण्यासाठी त्याची माहिती पाहिजे. एखादा जर अब्जोपती आहे आणि त्याला जर मी लखपती म्हणलो, माईकवर महाराज, त्याची स्तुती होईल की त्याची निंदा होईल? निंदाच झाली की नाही? मग एखाद्याची स्तुती करायलो मी आणि स्तुती त्यांची माहीत नाही आणि मी जर स्तुती करायलो तर ते निंदा होण्याचा संभव असतो. मग इथं तेच म्हणतात पुष्पदंत महाराज, महिम्नः अपारंते, तुमचा महिमा कसा आहे? अपरंपार आहे, त्याचा पार कोणी पाहू शकत नाही. त्याचा पार कोणी पाहू शकत नाही म्हणजे कोण? मी सोडा, पण ब्रह्मादिमपि तदवसन्ना, ब्रह्मा विष्णू सुद्धा त्या ज्योतिर्लिंगाचा आदी आणि अंत कळू शकले नाहीत. पुराणाची कथा माहिती आहे, मी तुम्हाला सांगायची गरज नाही, आहे की नाही? त्या लोकांना तुम्ही जसे आहात, यज्ञ सदृश म्हणजे जसे शिव आहेत तशी स्तुती किंवा त्यांचा महिमा त्यांनाही कळाला नाही. मला काय कळतंय देवा, मी तुझी स्तुती कसं करू? मी स्तुती करण्यासाठी तर थांबलोय. कारण आप्पांनी पूर्वीची कथा पुष्पदंत कोण होते ते सांगितलेलं आहे, है की नाही? मग इथे प्रश्न पडला, मग स्तुती करण्यासाठी जर थांबलेत आणि स्तुती करता येत नाही म्हणून बसले तर हे कशाली स्तुती झाली? पुढे त्यांनी सांगितलं की अथावाच्या स्वमती परिणामावधी गृणन ममापेश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरा. कसं आहे, आकाशामध्ये गरुड पक्षी उडतो, कावळाही उडतो, चिमणीही उडते, पण गरुडाच्या बरोबर कावळा उडते का? कावळ्याच्या बरोबर चिमणी उडते का? कोणाचं तरी अंतर कमी जास्त असते की नाही? पण गरुडाचं कोणी पार करू शकते नाही, आहे की नाही? तसं आकाशामध्ये गरुड जरी उडत असेल तरी आकाशाचा पार तो करू शकत नाही.
पण त्याची क्षमता जास्त आहे. तसं ब्रह्मदेव विष्णुदेव यांची क्षमता जास्त आहे आणि ते स्तुती करतात तरी सुद्धा ते तुमचा पार पाहू शकत नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जेवढं जमते तेवढं स्तुती करतातच ना, तसं मी पण मला जेवढं जमते तेवढी तुमची स्तुती करतोय माझ्या बुद्धीप्रमाणे. तर त्याच्यात काय चुकीचं आहे? म्हणून त्यांनी ती पहिली सुरुवात.